वरची वाडी नाही, नंबर वन एक, नंबर टू आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे न- आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या ठिकाणी आहेत अ, टायगर किंग आणि चॅलेंजर्स या दोन टीमचा सामना आहे. बघा, त्यांनी मैदान वगैरे आपला सज्ज झालेला आहे इकडे आणि ट्रॉफी वगैरे पण इथे सगळ्या ठेवलेल्या आहेत. त्यांचे दोन सामने मला वाटतं झालेले आहेत ना, दोन साम पाच सामने झालेले आहेत आणि आजचा फायनलचा सामना आहे.
चार ते पाच झाले.
तर बघूया कसा त्यांचा सामना होतोय. हळूहळू पब्लिकसुद्धा आपल्या इथे सगळे मान्यवर येणार आहेत आणि सगळा मैदान भरून जाणार आहे. तर आपण तोपर्यंत कॅप्टन जवळ चर्चा करूया थोडी. आणि
टीमचं नाव टायगर किंग. माझ्या टीममध्ये शिवम, प्रियांश, स्वयं आणि सक्षम हे आम्ही एक दोन तीन चार पाच जण आहोत.
आणि किती मॅच झाल्या तुमच्या?
आमच्या तीन ते पाच मॅच झाल्या.
तीन ते पाच मॅच आणि आज फायनल आहे ना?
हो. आमच्या टीमचं नाव चॅलेंजर्स. आम्ही चौघ जण आहोत. आम्ही आज हा देवा आणि रुद्र श्री आणि आमच्या मॅची झालेल्या आहेत खूप आणि आता फायनल आहे.
पण आमची टीम मस्त आहे. हे श्रीदादाने मला ओरामध्ये म्हणजे ओरामध्ये बॉक्स टाईपमध्ये मस्त शिकवलं आणि ते आहे अनुप दादाला हरवली आम्ही पहिली मॅच, पण दुसरी मॅच, तिसरी मॅच, नंतर फा ही फायनलमध्ये फायनलमध्ये आम्ही आता येणार आहे. आमच्या टीममध्ये आता मस्त आ- आले हा स्वयं बियम म्हणजे श्री, मी, रुद्र, द्या द्या देवा मस्तपैकी खेळायला पाहिजे पण.
मग कुणाची टीम चांगली आहे?
आमची, कारण की दोन मॅच आम्ही दोन मॅच आम्हीच जिंकवली आहे स्वतः.
मग आता जिंकणार आज पण?
जिंकणार.
टायगर किंग ह्या की टीममध्ये आहे. आमच्या टीममध्ये शिवम जास्त चांगला बॅटिंग करतो आणि प्रियांश चांगला बॉलिंग करतो, पण काल प्रियांशची बॉलिंग थोडी चुकली म्हणून आम्ही हरता हरता वाचली आणि अनुपने आम्हाला जिंकवले कालची मॅच. आम्ही एक कप मारला. अ, आम आज
मग आज कोण जिंकणार?
काल आम्ही खैरवाडीमध्ये गेलेलो, त्यामध्ये बेस्ट बॉलर मला भेटला आणि बेस्ट बॅट्समन शिवमला भेटला आणि आम्ही फायनल कप मारला ह्यांना हरवून खैरवाडी.
हां हां मग आज कोण जिंकणार असं तुम्हाला वाटतंय?
आज आम्हीच जिंकणार.
तुम्ही जिंकणार?
श्री दादा आमच्यात आहे.
हो.
तर मित्रांनो, थोड्याच वेळात व्ही पी एलला सुरुवात होणार आहे. बघा, सगळी तयारी जा सुरू आहे आणि व्ही पी एलला सुरुवात होणार आहे. वरचीवाडी प्रीमियर लीग वर्ष पहिलेच आहे. सगळे टीम इथे बसलेले आहे आणि आज फायनल आहे. हे बघा, थोड्याच वेळात फायनल सुरू होणार आहे
तुम्ही पण नाही केलं श्रीच.
आणि प्रेक्षकसुद्धा इथे आता यायला तयार झालेले आहेत. खूप मोठी गर्दी असणार आहे.
तर मित्रांनो, आता व्ही पी एलला सुरुवात होणार आहे आणि आपली पहिली टीम आणि दुसरी टीम सज्ज आहेत आणि मान्यवरसुद्धा आलेले आहेत आणि ग्राउंडसुद्धा आपला तयार आहे आता. आणि थोड्याच वेळात व्ही पी एलला सुरुवात होणार आहे. वरचीवाडी प्रीमियर लीग वर
वरचीवाडी या ठिकाणी V P L म्हणजे वरचीवाडी प्रीमियर लीग क्रिकेट सामने आयोजित केलेले आहेत या लहान मुलांनी. तर या स्वागत समारोह समारोहात उपस्थित आमच्या वाडीचे माजी अध्यक्ष आनंदजी पारधी, दिलीप नगरकर, उद्योजक राजेश शेडगे, दिनेश पारधी, शेखर शेडगे, संतोष पाडावे, माजी अध्यक्ष हरचंद्र पाटेकर, रवींद्र घागरुम, शुभम घागरुम, पवन शेडगे आणि इतर मान्यवर, त्याचबरोबर kundan pardhi जे लाईव्ह आपल्याला या ठिकाणी चॅनल चालू केलेलं आहे ते रवींद्र पारधी आणि उपस्थित सर्व मान्यवर. पहिल्यांदाच या मुलांनी या ठिकाणी V P L स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, ते चांगल्या प्रकारे पार पडाव्यात अशी मी सर्व परमेश्वर प्रार्थना करतो आणि खेळीमेळीच्या वातावरणात त्या स्पर्धा पार पडतील अशी मी अपेक्षा करतो आणि स सर्व कार्यक्रमाला क्रिकेट शुभेच्छा देऊन सर्व मान्यवरांच्या शुभेच्छा देतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पोरं खुश तर आपण खुश. नारळ पण सडकून फोडला.
जागरूक संतोष पाडावे. हे घ्या, शंभर. हा, पैसे नीट ठेवा, दीदीकडेच दे. हे घे माझं शंभर.
आणि हे वापरू नका, नवीन बॅटाने बॉल बिल आणायचं नंतर पुढच्या टायमाला.
कोण मागतोय? कोण मागतोय? काय पाहिजे?
काटा. बॉलिंग.
काटा.
Bowling. Umpire bowling. Bowling.
Committee man, committee man, committee man. हे बघा पैसेवाली फायनान्सर.
दिवसभर सकाळी सकाळी चार रन.
दोन बॉल पाच. नो. तीन बॉल सहा.
सारण झालं. Out out out. बाहेर गेला की आउट डायरेक्ट.
चार बॉल सहा.
मला माहिती. बोला.
नो नो.
लाईन बाहेर टाकतो सनू, पाठवून टाक जरा.
चार बॉल सात. नो. चार बॉल आठ.
हा बघ.
पाच बॉल आठ, दोन विकेट. ओव्हर.
माती टाक बाजूने.
हातातला बॉल लावून कर. एक रन.
तीन बॉल दोन. तीन बॉल दोन.
लेस्टर. शाबास. धाव, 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 धाव. हा, वंडी आहे, वंडी.
नो.
This side. This side.
बच गया, बच गया, बच गया. हातातला बॉल लावू नको बाबू.
एक बॉल किती?
बच गया, बच गया.
ते रन किती झाले?
चार बॉल.
जिंकायला किती पाहिजे?
चार बॉल.
तीन.
नो.
नो बॉल. शाबास शाबास शाबास. हे वंडी आहे, वंडी.
दोन रन, दोन रन.
दोन रन डिक्लेअर आहे. जा वरती प्रियांश.
एक रन पाहिजे.
प्रियांश, एक रन पाहिजे. प्लेस कर. नो बॉल. धाव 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 धाव. जिंकलो. No ball, no ball. Out आहे पण. आउट. नाही, पाच पाच मध्ये तीन जिंकेल त्याला ट्रॉफी आहे.
काटा काटा बॉलिंग.
ए टॉस चॅलेंजर होईल. हसताय साला.
जास्त पुढे नको ठेव.
ला.
पाठी चौक्यावर चौका गेला तर काय, एक रन जाऊ दे.
पप्पा साहेब बसले तिथं. हा.
हा लाईनीवर पाहिजे तो.
ए आलो.
हा लाईनीवर पाहिजे तोच तू प्रत्येक बॉलला. पाटणा टाक.
खाली बघ. चार रन.
होणार आता तुम्हाला.
तुझे तुझं बॅट नाही पकडले.
नाही तर काय.
सकाळ सकाळ उठवायचं आहे मला.
पुढं बघ तिकडे बॅट्समन का लागेल.
एक रन.
शुभम मागं उभा राहा जरा.
लागेल.
पिचवर गेला उभा राहायला.
अरे बघ.
हा बघ.
बॉल बघ, नुसतं ढोपरा लावून नको ठेवू. अनुप ये प्रिया.
पाठी उभा राहा, पाठी राहा, नाही तर तोंडावर लागेल.
किती?
बस कर.
हा.
आता लागायचा तो बॉल.
<laughs>
जड बॉल आहे तो.
चार रन.
आता बॉल.
आता स्कोर झालाय भरपूर.
आठ झाले, आठ नऊ रन झाले.
नऊ रन झाला, आता भरपूर स्कोर झालाय.
विकेट काढा, विकेट पटापट.
नो.
<laughs> मस्त भेट.
चार रन. <laughs> लेफ्टी आहे पण.
केस सोड.
केस उडवत. अरे
कट आहे, कट आहे, कट आहे, कट आहे.
कट नाही, कट लागली तर बाहेर आउट होशील मग तिकडे. <laughs> लागला धक्क्याला डायरेक्ट. चार. नाही नाही नाही, दोन.
अरे पुढ.
बघ आता पडला असता. केस उडवत आहे बघ.
आवाज.
ए, गाडी बघ.
देवाला भेटली बॅटिंग.
तो बाहेर मारतोय डायरेक्ट. Googly, no ball, direct पिचच्या बाहेर. गुगली. राईट.
<laughs>
No catch, no no.
हा.
Run किती आहे? किती? चार झाले, दोन रन किती आहे?
अरे गे.
दोन आउट होता.
नो. अरे दोन रन.
अरे काय.
थांब बोलला ना त्याला.
पुढे जाऊ का जरा? पुढे जाऊ काय आणि?
जा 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 जा.
हा. प्रियांचा बॉल पोचणार नाही.
चार रन. एक बॉल हा, एक बॉल. भरपूर रन मारले आता ना.
त्यांच्यामध्ये एक प्लेअर मोठा आहे ना.
धाव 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 झालं असता. अरे दोन झालं असत.
असं टाक, असं टाक, पाय टाक, पाय डायरेक्ट डायरेक्ट पाय टाक. शाबास, बॉलिंग.
चार रन. त्याच मारता निसता.
डायरेक्ट पाय टाक.
राऊट.
आई का तू?
शिवम बोल, प्रियांश बोल. हा
चार बॉल झाले.
वाईट वाईट. No.
No ball टाकला. परत टाक.
वाईट वाईट वाईट.
आता आतून मारे.
हे दहा हजार रन मारा पहिल्या दोन ओव्हरला, नंतर तिसरा बॉलरला ह्यांच्याकडे.
नो. अरे catch. Out out out.
No होता ना.
Out out. Direct मारला. काव ना काउंट बॉल.
हे आउट नाही.
हे नो होता.
नाही, no ball, no ball.
Bat सोडला.
नो.
मी कसं म्हणतो?
कॅच आउट बोला.
पण कसा नो बोलला?
डायरेक्ट आउट. अरे डायरेक्ट समात.
ही मॅच.
जोरात मारता.
तो एकटाच कव्हर करतो सगळ्या, एकटाच सगळा ग्राउंड कव्हर करतो. बॉलिंग पण तो.
नको नको नको. अरे
अरे
धावतोस कुठे? धावू नको, जवळच बॉल होता. चार नाही नाही चारच.
ए काय करताय?
हा बोल्ड गेला. कट आहे काय? शुभम आलं, शुभम आलं. प्रतीक शेट गेले.
Side ball, side ball, side ball, side ball, side.
वाईट नाही.
चंपत बोलतात कवर.
नको इकडे बारू बाबा,
अरे बाहेर मारला नाही जोरात.
सक्षम आहे अजून.
बॅट नाही वाटतं कधी पकडला. बरेच दिवसांनी खेळतात. अरे आउट रे ना आउट आउट.
अरे धाव नको.
अरे धाव आउट.
अनिशा
अरे आउट. हो हो हो, बॉल पकडला ना.
कर ना. काय करतो?
No no.
नो बॉल ना?
काना.
<laughs> मला नाही.
आम्ही करू तेव्हा तुम्ही करायचं, मग तुम्ही केले तर.
ओ कॅच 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 होती. अरे तू आड एक रन द्यायचं नाही.
चौका मारा, चौका एक एक रन.
पकड पकड पकड. मार अनुप. चार रन, चार रन.
पाच बॉल, पाच बॉल.
दहा रन झाले.
कट आहे मग धाव.
धाव मग कट आहे. दहाच रन झाले.
ग्राउंडच्या बा
माझी टीम सगळी आहे.
अनुपच्या इकडून जा, अनुप कडून जा.
हा झाला.
अंपायरला काय देणार की नाही? एवढा उन्हात उभा राहिलेला.
हा.
ए, मला पण द्या.
ए, हे नाही.